नमस्कार मित्रांनो, आज आपण अश्मयुग दगडाची हत्यारे इयत्ता ५वी विषय parisarabhyas भाग २ या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. प्रश्न क्रमांक १. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण रिकामी जागा असे म्हणतो. यात पर्याय दिलेले आहेत ते म्हणजे ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. याचे उत्तर, ज्या काळातील हत्यारांमध्ये प्रामुख्याने दगडाची हत्यारे मिळतात त्या काळाला आपण अश्मयुग असे म्हणतो. पुढचा प्रश्न आ. महाराष्ट्रातील पुराश्मयुगातील स्थळांपैकी नाशिकजवळचे रिकामी जागा हे स्थळ प्रसिद्ध आहे. याचे पर्याय गंगापूर, सिन्नर आणि चांदवड. याचे उत्तर, महाराष्ट्रातील पुराश्मयुगीन स्थळांपैकी नाशिकजवळचे गंगापूर हे स्थळ प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक २. खालीलपैकी मध्याश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा. यात आपल्याला 4 जोड्या दिलेल्या आहेत, त्यापैकी जी चुकीची जोडी आहे ते आपलं उत्तर असणार आहे. चला तर 4 जोड्या कोणत्या त्या बघूया. अ. राजस्थान बागोर, आ. मध्य प्रदेश भीमबेटका, ई. गुजरात लादनज, ई. महाराष्ट्र विजापूर. या चुकीची जोडी म्हणजेच आपलं उत्तर ई. महाराष्ट्र विजापूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ३. पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ. आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? याचे उत्तर १. एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे याला आघात तंत्र असे म्हणतात. २. आघात तंत्राचा वापर करून मानवाने तोड हत्यार तयार केली. ३. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगांसारख्या वस्तूंचा घन वापरला. अशा प्रकारे आघात तंत्राचा वापर मानवाने केला. पुढचा प्रश्न आ. बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? याचे उत्तर १. दगडांपासून लांब पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. २. लांब पात्यांपासून सुरी, तासणी, टोच्या, छिन्नी यांसारखी विविध प्रकारची हत्यारे आणि वस्तू तयार केल्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ४. पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग या 3 कालखंडातील हत्यारांची तुलना करा. याचे उत्तर, मानवाने या कालखंडात त्यांच्या गरजेनुसार हत्यारे वापरली होती किंवा तयार केली होती. हत्यारांमध्ये प्रगती होत गेली. प्रत्येक युगात मानवाने हत्यार केलेल्या हत्यारांची तुलना पुढीलप्रमाणे. पुराश्मयुग या युगातील सुरुवातीला मानवाने आघात तंत्राचा वापर केला व त्यापासून दगडी हत्यारे बनवली.
या हत्यारांचा एकाच बाजूला धारा असे. तसेच कुशल मानवाने अशा चाचण्या, जोडहत्यारे बनवली. ही हत्यारे ओबडधोबड असत. परंतु ताठकण्याच्या मानवाने पसरट पात्याची कुऱ्हाड, फरशी अशी प्रमाणबद्ध हत्यारे तयार केली. शक्तिमानवाने लहान आकाराची हत्यारे तयार केली. बुद्धिमानवाने हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात क्रांती घडवून आणली. त्याने लांब दगडी पातापासून सुरी, टाचणी, टोच्या, छिन्नी अशी हत्यारे तयार केली. मध्याश्मयुग. या युगातील मानव शिकारीसाठी टोकासारखे दगडी सूक्ष्मास्त्रे बनवली. मासेमारीसाठी गळ तयार केले. दातेरी, सुरी यासारखी अवजारे बनवणे. नवाश्मयुग. या युगातील मानव प्रगत तंत्रज्ञान अवगत असणारा होता. त्याने घासून गुळगुळीत केलेले दगड हत्यारे तयार केली. प्रश्न क्रमांक ५. पुढीलपैकी कोणत्या आधुनिक यंत्रामध्ये दगडाचा वापर केला जातो? पर्याय आहेत अ. मिक्सर, आ. पिठाची गिरणी, ई. मसाला कांडप यंत्र. याचे उत्तर आहे पिठाची गिरणी.